बिदालच्या उदयोन्मुखी हरहुन्नरी रीलस्टार कलाकाराचा अपघाती मृत्यू. पाहूया सविस्तर बातमी. माण तालुक्यातील बिदाल गावचा उदयोन्मुखी हरहुन्नरी कलाकार विराज उर्फ गणेश युवराज जगदाळे, वय सोळा वर्ष, याचा चार जून रोजी दुर्दैवी अपघाती मृत्यू झाला. मोटारसायकलचा टायर फुटल्याने झालेल्या या अपघाताने बिदाल गावावर शोककळा पसरली आहे. विराज हा बुधवार दिनांक चार जून रोजी दुपारी एक वाजण्याच्या सुमारास आपल्या मित्रांसोबत मोटारसायकलवरून दहिवडीला नवीन कपडे आणण्यासाठी निघाला होता. दहिवडीमध्ये सुप्रसिद्ध कापड दुकान मंथन या ठिकाणी कपडे खरेदी करून दुकान मालक गणेश कदम यांच्यासोबत फोटो काढले. अगदी गणाला आपलं मरण दिसून आलं असावं असं ह्या फोटोतून दिसून येत आहे. त्यानंतर गणा व त्याचे दहिवडीवरून बिदाल या ठिकाणी येत असताना बिदाल ते दहिवडी रस्त्यावरील बिदाल हद्दीतील सावतामाळी वस्तीनजीक मोटारसायकल आली असता अचानक गाडीचा टायर फुटला. त्यामुळे चालकाचे मोटारसायकलवरील नियंत्रण सुटले. त्यातच मोटारसायकलवर पाठीमागे बसलेला विराज हा डांबरी रस्त्यावर पडला. यामुळे विराजच्या डोक्याला जोरदार मार लागून तो गंभीर जखमी झाला. त्याला तत्काळ दहिवडी येथे हलवण्यात आले, मात्र उपचारापूर्वीच त्याचा मृत्यू झाला होता. इयत्ता दहावीत गेलेल्या विराजने कमी वयात अनेक कलांमध्ये प्रावीण्य मिळवले होते. अतिशय गरीब घरातील विराज चांगली कुस्ती खेळत होता. ग्रामीण रील स्टार म्हणून तो नावारूपाला आला होता. शाळेत सर्व खेळांमध्ये हरेरीने भाग घेताना तो अभ्यासात कमी नव्हता. मुक्या प्राण्यांवर प्रेम करणारा, म्होरकी व्यसन यासोबत बिदालचे वैशिष्ट्य असलेले बैलांचे तोरण बनवण्यात माहीर असणारा विराजचा अचानक मृत्यू झाल्याने बिदालकर सुन्न झाले. विराजच्या अकाली जाण्याने त्याचे आई-वडील व बहिणीवर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. झुंजार न्यूज महाराष्ट्र कार्यकारी संपादक ओंकार माने, बिदाल.
अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आत्ताच झुंजार न्यूज महाराष्ट्र या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. झुंजार न्यूज महाराष्ट्र.